हॅलो, नमस्कार. मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काय काय कामं करावी किंवा काय काय उपाय करावे. आपल्यापैकी बरेच जण अमावस्या आली की जरा घाबरतात. अमावस्या म्हणजे अशुभ दिवस असे वाटते, पण ह्या अमावस्येच्या दिवशी देखील पूर्वीपासून ज्योतिषशास्त्रात खूप चांगले असे उपाय सांगितले आहेत. यामुळे आपल्या घरात जे काही वास्तुदोष असतात, नकारात्मक ऊर्जा असते, तर ती निघून जाते, दूर होते. तर ताईंनो, सगळ्यात पहिला उपाय हा किचनचा आहे. आपण किचनमध्ये शाकाहार, मांसाहार असे बरेच पदार्थ बनवत असतो. म्हणून जेव्हा जेव्हा अमावस्या येते तेव्हा तेव्हा जिथे आपण स्वयंपाक करतो ती जागा आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करायची आहे. गॅस, किचन ओटा व्यवस्थित घासून पाण्याने स्वच्छ करायचा आहे व स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे. पूर्ण स्वच्छता झाल्यावर किचन ओट्याची जी भिंत आहे त्यावर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे प्रत्येक अमावस्येला हळदीचा हा उपाय नक्की करावा. हळदीच्या पेस्टने किचन ओट्याच्या भिंतीवर आणि गॅसवर आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे आपलं शुभचिन्ह आहे. त्यानंतर गॅसची सुद्धा पूजा करायची आहे. ह्यासाठी मातीचीच पणती आपल्याला वापरायची आहे आणि हा दिवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि मनात आपल्याला माता अन्नपूर्णेचं स्मरण करायचं आहे. यासोबतच आपण मोबाईलवर अन्नपूर्णा स्तोत्र देखील लावू शकतो. याने आपल्या घरामध्ये अजून छान असा फरक पडेल. आणि हा जो दिवा आपण पूजेसाठी वापरला आहे तो थोडा वेळ गॅस ओट्यावर, किचन ओट्यावरच ठेवायचा आहे. त्यानंतर मग बाहेर ठेवून द्यायचा आहे. सोबतच दिवा जेव्हा आपण लावतो तेव्हा तो अगदी अर्धा तास 20 मिनिट चालेल अशा रीतीने आपल्याला तेल टाकायचं आहे आणि ही पूजा आपण सकाळी किंवा सायंकाळी करू शकतो.
ह्यानंतर आपली घरातील जी काही कामं आहेत ती करताना देखील आपण काही उपाय करू शकतो, जसे की जाळं जळमट काढणे, साफसफाई करणे हे आपल्याला एकतर शनिवारी किंवा प्रत्येक अमावस्येला करायचं आहे. ह्यामुळे अमावस्येला साफसफाई तर करावीच, यासोबतच आपल्या घरातील जी बंद पडलेली इलेक्ट्रिक वस्तू असेल, अडगळीचा सामान असेल तर ते सुद्धा आपल्याला बाहेर काढायचं आहे. यामुळे आपली जी काही अडकलेली कामं असतात ती पटपट व्हायला मदत होते. तर निरुपयोगी सामान देखील ह्या दिवशी आपल्याला घरातून काढायचं आहे. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते याने, त्यामुळे दर अमावस्येला आवर्जून ही कामं आपल्याला करायची आहे. आणि जेव्हा आपण घराची लादी पुसतो तर त्या पाण्यात हळद, सेंधा मीठ, गोमूत्र, कापूर हे टाकून पूर्ण घराची लादी पुसायची आहे. सेंधा मीठ नसेल तर आपण जाड मीठ देखील वापरू शकतो. ह्यामुळे देखील आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास खूप मदत होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरावर वाढतो. आणि हल्ली पावसाळा आहे, मच्छर माशांचा त्रास वाढतो, तर कापुराने घराला खूप छान असा सुगंध देखील येतो. शिवाय आपल्या घरात काही वास्तुदोष असतील तर ते देखील दूर होतात. त्यानंतर मग मुख्यद्वाराची पूजा करायची आहे. घरातील आपलं जे मुख्यद्वार आहे त्याला देखील पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला पाण्यात हळद, जाडमीठ, गोमूत्र, कापूर टाकूनच आपल्याला ते पाणी तयार करायचं आहे आणि या पाण्याने वेगळ्या कापडाने आपल्याला पूर्ण मुख्यद्वार पुसून घ्यायचं आहे. दारावर देखील धूळ साचत असते, वेळोवेळी जर आपण ती पुसले नाही तर भरपूर अशी धूळ जमा होते आणि याने देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते. तर ह्यासाठी आपल्याला दर अमावस्येला मुख्यद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे व त्यावर हळदीने आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. सोबतच उंबरठ्यावर देखील हळदीचं लेपन, रांगोळी काढून उंबरठ्याची देखील पूजा करायची आहे. याचा सेपरेट व्हिडिओ मी बनवला आहे, तो जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. मुख्यद्वाराची आपल्याला उंबरठ्याची रोजच्या रोज पूजा कशी करायची आहे ते.
त्यानंतर देवपूजा करताना या दिवशी देव पण स्वच्छ करायचे आहेत. तर देव स्वच्छ करण्यासाठी आपल्याला 2 चमचे दही घेऊन चिमूटभर हळद टाकायची आहे. सोबतच एक कापराची वडी चोरून अशी टाकायची आहे पेस्टमध्ये आणि ही पेस्ट आपल्याला तयार करून देव स्वच्छ करायचे आहेत. नैसर्गिकपणे देव स्वच्छ केल्याने आपल्याला दोष लागत नाही. त्यानंतर सायंकाळला आपल्याला संपूर्ण घरात दिवे, लाईट लावून घ्यायचे आहेत. दिवाळीत आपण जसं लक्ष्मीपूजनला दिवे लावतो तशाच रीतीने, परंतु कमीत कमी आपल्याला 5 दिवे तरी घरात लावायचे आहेत. जसे की उंबरठ्याजवळ, तुळशीजवळ, किचन ओट्यावर, अशा रीतीने आपल्याला संपूर्ण घरामध्ये 5 दिवे लावायचे आहेत, ज्याने लख प्रकाश आपल्या घरात होतो आणि माता अन्नपूर्णेचा, माता लक्ष्मीचा आपल्या घरात सदैव वास राहतो. अनेकदा पौर्णिमा अमावस्या जवळ आली की आपल्याला किंवा आपल्या परिवारात चिडचिड वाढते, नकारात्मक विचार येतात. त्यावेळी ज्योतिषशास्त्रात पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी मन शांत ठेवण्यासाठी अध्यात्माशी निगडीत राहण्याचा सल्ला दिला जातो. अध्यात्म मनुष्याला धैर्य आणि शांत ठेवते. तर ताईंनो, अमावस्या ही काही अशुभ नसून माता लक्ष्मीची दिवाळीतली आपण जी पूजा करत असतो तर ती देखील अमावस्येलाच करत असतो. तर हे माइंडसेट ठेवून जर आपण आपली घरातील कामं केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणि आपली कामं पटपट होण्यात मदत होतात. आता अमावस्येला अजून एक उपाय म्हणजे आपल्या घरात लहान मुलं असतील तर लहान मुलांना लवकर दृष्ट लागते, सतत किरकिर करतात, झोपत नाही. तर अशा वेळी अमावस्येला दही भात किंवा जाड मीठ आणि मोहरी असं एकत्र करून 7 वेळा मुलांवरून आपल्याला उतरून घ्यायचं आहे. आणि दहीभात असेल तर पायी येणार नाही अशा ठिकाणी टाकायचं आहे, ज्याने कुत्रे असतील ते खाऊन घेतील. आणि जाड मीठ असेल तर शिंक एरियामध्ये टाकून हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर असं केल्याने लहान मुलं किरकिर करत नाही आणि झोपी जाताना शांत झोपतात.
आणि जी काही दृष्ट लागलेली असते तर ती देखील निघून जाते. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.